माणसाचं जे पिल्लू आहे ते इतकं काळ राहतं माणसाच्या आईबाबांवरती अवलंबून, इतर कुठल्याही प्राण्यापेक्षा खूप जास्त राहतं.
खरंय खरंय.
म्हणजे तो डिपेंडन्स आपल्यातला खूप जास्त आहे. इव्हन पती पत्नीच्या नात्यामधला डिपेंडन्स हा खूप वर्षांचा असावा अशी अपेक्षा असते.
नाही, पण तुझं बरोबर, म्हणजे आत्ता तू ते इतकं छान स्ट्रक्चर मध्ये समजावलंस असं मला वाटतंय. त्यातनं जेव्हा मी माझं उदाहरण बघते माणसाचं एक पिल्लू म्हणून
<laughs>
की तू जे म्हणालास ना की मला आज हे तुम्हाला सगळ्यांना सांगायला खूप मजा वाटते की नॉर्मली असं म्हणतात ना की मुलगा मुलीला विचारतो लग्नासाठी किंवा काय, पण आमच्या नात्यात मला असं एक लक्षात आलं की तू जे म्हणालास ना की ते माणसाला कळतं धागा जुळतोय, इथे धागा जुळेल. तर मी नेहमी संदेशला म्हणते की हे क्रेडिट माझं आहे, कारण मी त्याला विचारलं होतं लग्नासाठी. आणि 17व्या
बरं,
वर्षी मला तुझं म्हणलास ना ते माझ्या मेंदूला कळलं की हा धागा इकडे जुळणार आहे. बरं, नुसता तेव्हा कळलं असं नाही, इतके दिवस हात धरून एकमेकांच्या मागे धावतोय त्या अर्थी काहीतरी बरोबर कळलं असेल मला. आनंद काका, काय म्हणतोस?
हो, नाही नाही, अगदी नक्कीच कळलं ग. हा, मलाही संशय नाही आणि संदेशला तर कधीच नव्हता.
मला त्या धाग्याने बांधून ठेवलं, त्यामुळे मला बोलता येत नाही नीट.
संदेश म्हणाला तसं सुरुवात जरी त्या ओळखण्यातनं होते आणि त्या नाविन्यातनं काहीतरी काहीतरी ती मजा यायला लागते. म्हणजे मी आत्ता तुझ्या या स्ट्रक्चरिंगचा विचार करताना मी माझ्या नात्याचा विचार असा करते की ती सत्ता आमच्या नात्यात कधी यायला लागली, कुठून यायला लागली, म्हणजे त्या प्रेमातनं सुरुवातीचं हे बघ दिवस तुझे फुलं याचे वगैरे मज्जा येत असते सुरुवातीला, फक्त चांगल्या चांगल्या गोष्टी आपण एकमेकांना दाखवत असतो, मी फक्त गोडच मुलगी असं त्याला वाटत असतं.
हा,
पण एक एकत्र राहायला लागल्यानंतर तू जे म्हणलास तसं ती इक्वेशन्स बदलणं आणि त्यातनं आजचे खूप मला तो विषय खूप आवडला, सत्तेचा शिरकाव कधी होतो.
कधी होतो?
तर ते आता या निमित्ताने मला असं वाटतं की <laughs> मागे वळून पाहणं गरजेचं आहे.
हा,
हो, म्हणजे थोडं काय म्हणतात त्याला, सुरुवातीला आपण एक रोल प्लेईंग करत असतो दुसऱ्या माणसाला आपण आवडण्याचं, आपल्या नकळत म्हणजे जाणीवपूर्वक नाही, आवडून घेण्यासाठी. पण एका बाजूला ते थोडंसं नातं स्थिरस्थावर झालं की ते काही करण्याची गरज संपते, कारण आपल्याला हवा तर माणूस आपल्याला मिळाला आता, मग आपला तो रोल प्लेईंगचा मुखवटा बाजूला पडतो आणि खऱ्या गोष्टी बाहेर यायला लागतात आणि मग तेव्हा गोष्टी जरा अडचणीच्या होतात. <laughs> माझा एक मित्र आहे, तो म्हणाला की त्यांचं फार पटकन लग्न जुळलं, प्रेमातच जुळलं, पण फार पटाकन असं. तो वरच्या मजल्यावर असा एका कार्यक्रमावरनं उतरत असताना तरी खालच्या मजल्यावर तिला बघितलं स्टेअरकेसवरनं आणि अशी अक्षरशः हाक मारली आणि विचारलं, सुप्रिया, आणि तिने वळवळ म्हटलं, लग्न करशील का माझ्याशी?
तर ती म्हटली खाली तरी ये ना तिथनं,
एका प्रतलावर तरी आहे.
एका लेवलला येऊन बोल. आणि ती म्हटली काहीतरी काय असं वगैरे, पण समहाऊ त्यांचं ते जुळलं आणि लग्न होऊन ते गेले. तर मी त्याला म्हटलं अरे तू इतक्या पटकन सगळं ठरवलंस, तुला आता कसं वाटतंय? तो म्हटलं काही कळतच नाही, एका कपाटात एका बाईचे कपडे आहेत आता अचानक, तर काय करू मला, म्हणजे चुकलो का काय खाली विचारायला पटकन असं वाटलं मला आता.